राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा यंदाचा विजयादशमी उत्सव नियोजितरित्या पार पडला. यात हजारो स्वयंसेवक उपस्थित होते. स्वयंसेवकांनी विविध प्रात्यक्षिकं सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
नियोजित वेळापत्रकानुसार सात वाजून चाळीस मिनिटांनी रेशीमबाग येथे संघाच्या विजयादशमी उत्सवाला सुरुवात झाली. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि मुख्य अतिथी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी परंपरेनुसार शस्त्रपूजन केलं. त्यानंतर ते मंचावर स्थानापन्न झाले. त्यानंतर संघाच्या घोषपथकांनी एकापेक्षा एक सरस असं सादरीकरण केलं. विविध वाद्यपथकांकडून आकर्षक रचना सादर केल्या गेल्या. त्यानंतर स्वयंसेवकांनी सांघिक गीत सादर केलं. वयम सर्वे सहोदरा हे गीत एकत्रितपणे प्रस्तुत केल्या गेलं.
वयं सर्वे ऊंच नीच से ऊपर उठ कर आत्मतत्व का बोध जगा, सभी सुखी हो, एको हम का नाद.
त्यानंतर स्वयंसेवकांनी एकत्रितपणे योगासनं सादर केली. हजारो स्वयंसेवक एकत्रितपणे सामूहिक योगासनं करताना पाहून उपस्थित मंत्रमुग्ध झाले.